दुसऱ्या दिवशी उन्हे माळदीवर आल्यावर लाल महालातून दोन घोडेस्वार बंगळूरच्या वाटेला लागले. दोन दिवसांनी मुधोजीराव सई बजाजींसह फलटणला गेले. दिवस उलटत होते. बंगळूरच्या निरोपाची सारे वाट पाहात होते. बंगळूरची थैली पुण्यात आली. दादोजींनी मस्तकी लावून थैली उघडली. मजकुरावरून नजर फिरवत असता होणारा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. माँसाहेबांनी अधीरतेने विचारले, काय आज्ञा आहे? महाराजसाहेबांना हा संबंध मान्य आहे. एवढंच नव्हे तर लग्नप्रसंगी मनमोकळेपणाने खर्च करण्याची आज्ञा झाली आहे. लग्नाची तिथी निश्चित झाली की कळविण्याची आज्ञा झाली आहे. महाराजसाहेब जातीने लग्नाला हजर राहणार आहेत. पंत, फलटणला मुधोजीरावांना कळवा. दिवस थोडे आहेत. सारं व्यवस्थित व्हायला हवं. सारी सूत्रे भरभर हलवली जाऊ लागली. फलटणहून मुधोजीराव कुटुंबपरिवारासह आले. एक शंका होती तीही दूर झाली. शिवाजी सईबाईंच्या कुंडल्या जमत होत्या. एक दिवस टिळा लावण्याचा समारंभ उरकून घेतला गेला. मुहूर्त काढायला शास्त्री बसले. सर्वानुमते शके पंधराशे बत्तीस विक्रम नाम संवत्सर वैशाख शुक्ल पाच हा मुहूर्त धरण्यात आला. शहाजीराजांना मुहूर्त कळविला गेला. पंतांना आता क्षणाचीही उसंत नव्हती. कलाबुत चितारणारे कलावंत कोकणातून खास बोलावून आणले होते. अंबरखाना, वस्त्रघर नानाविध धान्यांनी आणि वस्त्रांनी भरले जात होते. फडातले कारकून येणाऱ्या प्रत्येक मालाची नोंद करीत होते. पंतांनी चालवलेली तयारी पाहून जिजाबाई पंतांना म्हणाल्या, पंत केवढा पसारा मांडणार आहात? हे लग्न बेतानं केलं तरी चालेल. पंतांनी माँसाहेबांच्याकडे पाहिले व म्हणाले, माँसाहेब, या लग्नात खर्चाचा विचार करून चालणार नाही. नवी जहागीर वसते आहे. नुसती मदत घेऊन माणसं आपली होत नाहीत, ती आपलीशी करावी लागतात. असा मौका सोडून कसा चालेल? या निमित्ताने सारे एकत्र येतील. त्यांच्या मनातला जिव्हाळा वाढेल. जहागिरीचा पाया मजबूत बनेल. जिजाऊंना ते पटले. त्यांनी नंतर काही आढेवेढे घेतले नाही. मुधोजीही नुकतेच जहागिरीवर आलेले. एवढी मोठी सोयरीक कशी पार पाडणार याची चिंता त्यांना वाटत होती. फलटणला जाऊन लग्नाची प्राथमिक जुळवाजुळव करून ते जिजाऊंच्या भेटीला पुण्यात आले. माँसाहेब, मुलीचं लग्न वधू पित्याच्या घरी व्हावं हा शिरस्ता आहे. लग्न फलटणला आमच्याकडे व्हावं ही विनंती आहे. मुधोजींनी अर्ज केला. माँसाहेब म्हणाल्या, मामासाहेब, अजून का आम्हाला परके समजता? हे घर कोणाचं? थोरल्या सासूबाई दीपाबाई फलटण घराण्यातल्याच ना? राजांनी पुणं वसवलं. इथंच त्यांचा विवाह व्हावा हे बरं वाटतं. जशी आज्ञा. पण माँसाहेब, राग होणार नसेल तर आणखीन एक विचारावंसं वाटतं. काय? सोयरीक ठरली, मुहूर्त ठरला, पण देण्याघेण्याचे काही ठरले नाही. घेणंदेणं? व्यवहारात येतं. मामासाहेब, ही रक्ताची नाती. पोरगी देता त्यापेक्षा मोठं देणं कुठलं? तुम्ही आणखीन थोडं द्यायचं आहे तर ते दिलंत की आमचं काही म्हणणं नाही. सांगा माँसाहेब. माँसाहेब हसत हसत म्हणाल्या, आणखीन द्यायचे ते आशीर्वाद. त्याच्याच बळावर संसार सुखाचे होतात. तेवढंच द्या की सारं आलं. पण महाराजसाहेब काय म्हणतील? इकडून काही दोष लावला जाणार नाही. विचारलं तर बेलाशक आमचं नाव पुढं करा. मुधोजीरावांना शब्द फुटत नव्हता. गहिवरून ते म्हणाले, माँसाहेब, पोरीला पदरी घेतलंत आणि साता जन्माचं कल्याण केलंत. लग्नात आम्ही काही केल्यासारखं वाटावं म्हणून तरी काही कामे सांगा. सांगू ना, जरूर सांगू. मामासाहेब, वऱ्हाड घेऊन येताना मोजकी माणसं आणू नका. तुमची सारी मंडळी रयतेसहित साऱ्यांना निमंत्रण द्या. फलटण इथं उतरल्याचा आनंद आम्हालाही होऊ द्या.
जिजाबाईंनी सांगितले त्यात काही खोटे नव्हते. लग्नाची तयारी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात होत होती. महल सुबक रंगांनी रंगविले जात होते. स्वयंपाकघर मांडवात हलवले गेले होते. नाना तऱ्हेचे फराळाचे सामान तयार होत होते. राहुट्या उभारल्या जात होत्या. जानवसघर म्हणून पाटलांनी आपला वाडा आनंदाने दिला होता. मांडवासाठी वासे, वेळकाठ्या यांचे ढीग रचले जात होते. मांडवाचे कापड, कनाती, पडदे, आडपडदे याचबरोबर हुंड्या झुंबरांनी काचघर भरले जात होते. सोनारशाळेत कुशल कारागीर दादोजींच्या नजरेखाली सुबक दागिने घडवीत होते. हिरे, मोती, माणिके, रत्ने यांची खैरात चालली होती. असलेला वेळ अपुरा वाटत होता. जिजाऊंना मदत करण्यासाठी उमाबाई, लक्ष्मीबाई येऊन दाखल झाल्या. घराला एकदम वेगळेपण आले. जिजाऊंचा भार एकदम कमी झाला. अचानक शहाजीराजे लग्नाला येऊ शकत नसल्याची थैली विजापूरवरून आली. शहाजीराजे मोहिमेत गुंतले होते. लग्न पार पाडण्याची आज्ञा दादोजींना झाली होती. साऱ्यांना शहाजीराजे येत नसल्याबद्दल वाईट वाटले. जिजाऊंचा विराध झाला. उमाबाई म्हणाल्या, मला वाटलंच होतं. त्याचं नेहमीचंच असं. लहान होता म्हणून लग्नाला तरी सापडला. तो नाही आला तर पुढं काय झालं पुढं येईल. शहाजीराजे येणार नाही म्हणून संभाजी पण येणार नाही. संभाजीला पाहून फार दिवस झाले होते. अकरा वर्षे लोटली होती. जिजाऊंनी संभाजीसाठी कपडे काढले होते. दागिने केले होते. सारे तसेच राहून गेले. मनातले हे शल्य तसेच दाबून ठेवून जिजाबाई परत लग्नघाईत मिसळल्या. पाचही देवांना कौल लावून मुहूर्तमेढ रोवली गेली. साऱ्या ठिकाणचे मांडव सजू लागले. खांब उभे राहिले. काठ आच्छादला गेला. छत चढले. पडदे आडपडदे वाऱ्यावर झुलू लागले. मुधोजीरावांचे वऱ्हाड वाजतगाजत पुण्यात प्रवेश करते झाले. खेडबारातून बैलगाड्यांची रीघ पुण्याच्या वाटेला लागली. सारे घरचेच होते. मागे कोण राहणार? बैलगाड्यांनी, घोड्यांच्या टापांनी पुणे गजबजून गेले. निवाऱ्याच्या जागा संपल्या आणि माणसांनी गाडीतळातच गाडीचा आसरा केला. हररोज हजार पाण उठत होते. लक्ष्मीबाई उसंत न घेता वावरत होत्या. जिजाऊ त्यांना काही म्हणाल्याच तर त्या म्हणत, तुम्ही विसावा घ्या. काही आमच्याकडून राहिलं तर सांगा. मुहूर्ताचा दिवस आला. लाल महालाचे आवार माणसांनी फुलून गेले. मंगलाष्टकांचे आवाज उठले आणि गोरज मुहूर्तावर आशीर्वाद देण्यासाठी हजारो हातांनी वधूवरांच्या वर अक्षदा फेकत वाद्यांचा गजर झाला. मांडवातून शिवाजी वाड्यात आला. जरी टोपशिरी होता. कपाळी गंध होता. अंगात जरी बुट्टीचा अंगरखा होता. कमरेला तलवार लटकत होती. पाठीमागे सईबाई चालत होती. दोघेही नानाविध अलंकारांनी अलंकृत होते. दोघांच्या शालींना मारलेली गाठ दोघांच्या मध्ये हिंदोळे घेत होती. शिवाजी आत आला. दोघेही उमाबाईंच्या पाया पडली. उमाबाईंनी दोघांवरून ओवाळून कानशिलावर बोटे मोडली. मोहरांचा सत्कार केला. जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन दोघे सदर सोप्यात आली. राजांनी दादोजींच्या पायावर मस्तक टेकवले. दादोजी गहिवरले होते. सारे अंग कापत होते. काही न बोलता त्यांनी शिवबाला कवटाळले. वरातीची तयारी झाली. दागिन्यांनी सजवलेला देखणा घोडा समोर आला. सईबाई म्हणाली, मी घोड्यावर बसणार. तुमच्याच करता आणला आहे हा घोडा. अहं, मला दुसरा घोडा पाहिजे. मला घोड्यावर बसता येतं. सारे थक्क झाले. कुणालाच हसू आवरेना. जिजाबाई म्हणाल्या, ही काय रपेट आहे? वरात आहे ही. हवं तर नंतर दुसरा घोडा देईन तुला.
वरात चालू लागली. शेकडो पलोत्यांच्या उजेडात वरात जात होती. पुढे दादोजी, मुधोजी, हणमंते, शास्त्री, कोरडे ही मंडळी चालत होती. त्यांच्यापुढे दांडपट्टा, लेझीम, तलवार खेळी जात होती. पुढे वाजंत्र्यांचे ताफे लागले होते. मुंगीच्या पावलांनी वरात पुढे सरकत होती. होणाऱ्या बारांनी सई दचकून दागी होत होती. पेंगत होती. झोप येऊ नये म्हणून शिवबाच्या डोळ्यांना पाणी लावले जात होते. जोगेश्वरीहून वरात माघारी वाड्यात यायला पहाट झाली. सईबाईंना पुऱ्या जागे करण्यात आले. वाड्याच्या दाराशी उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडून भोसल्यांच्या घरात गृहलक्ष्मीने प्रवेश केला. दाराच्या आत धान्य विखुरलं गेलं. पावसाळा संपला, सुगी जवळ आली आणि शहाजीराजांनी दादोजी कोंडदेवांना जिजाबाई शिवाजीसह बंगळूरला येण्याची आज्ञा पाठवली. तयारी सुरू झाली. लांबचा प्रवास असल्याने सईबाईंना फलटणला ठेवण्यात आले. अश्वपथके सज्ज झाली. मेणे सजले. वाटेतल्या मुक्कामाची व्यवस्था करण्यासाठी घोडेस्वार रवाना झाले. तंबू सजविले गेले. वडिलांचे दर्शन होणार, पाहायला मिळणार म्हणून शिवबाला खूप खूप आनंद झाला होता. जिजाबाईंच्या उत्साहाला तर सीमा नव्हत्या. पतिदर्शनाबरोबरच थोरला संभाजी भेटणार होता. पंतांना जहागिरीची काळजी होती. ती जबाबदारी नेरेकरांसारख्या विश्वासू माणसावर ते सोपवीत होते. शहाजीराजांचा खजिना दादोजींनी बरोबर घेतला होता. मोठ्या इतमामाने एके दिवशी काफिला बंगळूरच्या वाटेला लागला. बंगळूरच्या दीर्घ प्रवासात शिवबा नाना तऱ्हेची माणसे पाहत होता. अंतराबरोबर माणसांचे वेष, बोली, भाषा बदलत होती. नवीन पक्षी दिसत होते. रानातून जाताना वन्य श्वापदे आढळत होती. फक्त फत्तरांनी सजवलेले कर्नाटकाचे डोंगर पाहून बालशिवाजी थक्क झाला. थंडी वाऱ्याने मन भरून विसरून शिवबा सारे पाहत होता. बालमनावर वेगळ्या मुलखाचे नवे संस्कार घडत होते. एका मुक्कामावर असताच बंगळूरला माँसाहेबांच्या आगमनाची वर्दी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी बंगळूरच्या वेशीत शिवाजीने प्रवेश केला. भक्कम तटबंदीने सजलेल्या त्या दरवाजावर आदिलशाही ध्वज फडकत होता. दोन्ही बाजूला बुरुजांवर पल्लेदार तोफा होत्या. वेशीत संभाजीराजे जातीनिशी माँसाहेबांच्या स्वागताला उभे होते. दुरून त्यांना पाहताच दादोजींनी त्यांना खूण केली. दोघे पायउतार झाले. शिवबाने पुढे येऊन मुजरा केला. प्रेमभराने शिवबाला मिठी मारीत शंभूराजे म्हणाले. शिवबा, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. महाराजसाहेब गेले दोन दिवस तुमची वाट पाहण्यात बेचैन आहेत. मेणा आला. शंभूराजे पुढे आले. मेण्याचा पडदा सरकवला गेला. जिजाबाई आश्चर्यचकित नजरेने शंभूराजांना पाहत होत्या. पागोटे, चुनीदार विजार हा संभाजीचा वेष होता. कमरेला तलवार लटकवली होती. वडिलांचा तोंडवळा असलेल्या संभाजीला कोवळी मिसरूड फुटली होती. गौर कपाळावर आडवे शिवगंध होते. संभाजी पुढे होऊन माँसाहेबांचे पाय शिवले. न राहवून माँसाहेबांनी संभाजीला छातीशी ओढले आणि त्याचा मुका घेतला. त्या मिठीतून सुटका करून घेत संभाजी म्हणाला, महाराजसाहेब वाट पाहत आहेत. संभाजी, शिवाजी, दादोजी परस्वार झाले आणि बंगळुरातून स्वारी जाऊ लागली. दुतर्फा दिसणारे उंच वाडे, त्यांचे नक्षीदार सज्जे शिवाजी कौतुकाने पाहत होता. वेष निराळे, भाषा निराळी, सारे निराळे होते. थक्क करणारे होते. वाड्याचे अस्तित्वही न सांगता कळत होते. त्या जिरेबंद वाड्यावर नजर टाकताच शिवाजीची नजर खिळून राहिली. मंद गतीने घोडी पुढे जात होती. वाड्याचे प्रत प्रशस्त मैदान होते. वाड्याच्या दरवाजाशी तांबडे एकसारखे वेष घातलेले सेवक आदबीने उभे होते. तळपते तेगे त्यांच्या हाती शोभत होते. संभाजीसह शिवाजी वाड्याच्या दरवाजात आला. शिवाजीने खोगीरावर एका बाजूला दोन्ही पाय घेतले. घोड्याच्या पाठीवर डावा हात ठेवला आणि जमिनीवर अलगद उडी मारली. शिवाजी पायऱ्यांजवळ आला. त्याने वर पाहिले. वाड्याच्या प्रवेशद्वारी उंचपुरी रुबाबदार व्यक्ती उभी होती. केस मानेवर रुळत होते. डौलदार दाढी शोभत होती. संभाजीने शिवाजीला नाजूक ढुसणी दिली आणि त्याने मुजरा केला. पण शिवाजी मुजऱ्याकरता वाकविले नाही. वडिलांचे रूप पाहून ते परत पायऱ्या चढून वर जात होते. वाड्याच्या दरवाजाशी शिवाजीराजांच्यावरून भात ओवाळून टाकला गेला. पायांवर पाणी पडले. डोळ्यांना पाणी लावले गेले. संभाजी आश्चर्यचकित नजरेने शिवाजीकडे पाहत होता. शहाजीराजे म्हणाले, या राजे. शिवाजी महाराज पुढे गेले. वडिलांच्या जवळ जाताच ते गुडघ्यावर बसले. दोन्ही हात जमिनीवर टेकून त्यांनी शहाजीराजांच्या पायावर मस्तक ठेवले. मोठ्या प्रेमभराने शहाजीराजांनी त्यांना उठविले, कुरवाळले. शहाजीराजे म्हणाले, दादोजी, आमच्या छोट्या राजांना अजून मुजरा जमत नाही वाटतं. आम्हाला मुजरा येतो आबासाहेब. पण माँसाहेबांनी पाया पडायला सांगितले. असं? आणि राजे थोराड घोड्यावर बसून आलात, तट का नाही घेतलं? मोठं घोडं बसायला कठीण. त्याच धिटाईने शिवाजीराजे म्हणाले, कसलं कठीण आबासाहेब? घोड्यावर बसायला मान बळकट लागते. वा राजे. तेवढ्यात दारी मेणा आला. सारे बाजूला झाले. स्त्रिया पुढे सरसावल्या. जिजाबाईंचा वाड्यात प्रवेश झाला. बाहेरून दिसत होता त्यापेक्षाही आत वाडा मोठा होता. जिजाबाई दुसऱ्या चौकात आल्या आणि तुकाबाई सामोऱ्या येऊन पाया पडल्या. धाकट्या राणीसाहेब, पाया पडायची गरज नव्हती. आपला मान मोठा. पण मला कसं ओळखलंत? घरच्या लक्ष्मीला ओळखता येत नाही असं कसं होईल? पण छोटे राजे कुठे आहेत? त्यांना आम्हाला पाहायचे आहे. तोवर संभाजी शिवाजीसह एकोजीराजे आले. एकोजी येऊन जिजाऊंच्या पाया पडले. तुकाबाई म्हणाल्या, किती वर्षांनी परत घर एक झालं. बारा वर्षाचा वनवास संपला असं दिसतं. जिजाबाई हसून म्हणाल्या. पहिले दोन चार दिवस आपण कोठे वावरतो हेही शिवाजीला कळत नव्हते. अनेक सदरा, अनेक दिवाणखाने, अनेक महल या वाड्यात होते. सागवान शिशव्याची अप्रतिम कोरीव कामं कमानीवर, खांबांवर, सज्जांवर दिसत होती. शेकडो माणसांची वर्दळ त्या वाड्यात होती. पण सारी कशी चुपचाप. वाड्यामागे मांसाहारी, शाकाहारी अशा दोन पाकशाळा होत्या आमोरासामोरा. एकीत सोवळ्यात वर्दळ करणारे, मंत्र पुटपुटणारे ब्राह्मण दिसत तर दुसऱ्या शाळेत स्वयंपाकाची धांदल दिसे. रात्री अपरात्री जाग आली तर पुढच्या चौकाच्या सज्जावरून घुंगराचे, गाण्याचे स्वर कानी पडत. एखाद्या स्वप्ननगरीत वावरावे तसे शिवाजीराजे या वाड्यात वावरत होते. एके दिवशी दोन प्रहरी शिवाजीराजे शहाजीराजांच्या महालात गेले. शहाजीराजे बैठकीवर बसले होते. शिवाजीराजांच्याकडे पाहताच शहाजीराजे म्हणाले, या राजे. शिवाजीराजे जवळ गेले. एकदम म्हणाले, आबासाहेब. शब्द उच्चारताच चूक लक्षात येऊन ते गडबडीने म्हणाले, महाराजसाहेब. शहाजीराजांनी शिवबाला एकदम जवळ ओढले. ते म्हणाले, राजे, इतर आम्हाला महाराजसाहेब म्हणत असतील, पण तुम्ही आबासाहेबच म्हणत जा.
शिवबा हसला. महाराजांनी विचारले, का आला होतात राजे? महाराज, आम्ही बंगळूर पाहायला जाऊ? कोण येतंय बरोबर? दादा महाराज आहेत, धाकले राजे आहेत आणि वशिला लावण्यासाठी मधले राजे आले. ठीक आहे. जाताना बरोबर स्वार घेऊन जा. पंत, त्यांना पाठवण्याची व्यवस्था करा. दिवस मावळायच्या आत परत या. शिवाजीराजे त्या नवलाईच्या शहरातून फिरत होते. नानाविध वस्त्रांनी, भांड्यांनी सजवलेल्या पेठा पाहात होते. रस्त्याने जात असता अचानक शिवाजीराजांची नजर खिळली. ते ते पाहताच संभाजीला म्हणाले, दादा ते पहा. दोन गोरे उंचपुरे इसम रस्त्याने जात होते. त्यांच्या डोक्यावर केसांचे टोप होते. पायातल्या बंद वाहनांच्या टाचा खूप उंच होत्या. संभाजीराजे म्हणाले, राजे ते फिरंगी व्यापारी. कुठे असतात हे लोक? साता समुद्रापलीकडे असतात. मग इथे का आले? व्यापार करायला. व्यापार करायला त्यांचा मुलूख नाही? संभाजीराजांना त्याचे उत्तर सापडले नाही. न ऐकलेसे करून ते पुढे गेले. पण चार दिवसांनी त्या व्यापाऱ्यांना पुन्हा पाहण्याचा योग शिवाजीराजांना आला. एके दिवशी सायंकाळी शहाजीराजांचे शिवबाला बोलावणे आले. शिवाजीराजे सदरेत गेले तेव्हा ते दोन्ही साहेब तिथे उभे होते. शहाजीराजांच्या समोर शस्त्रे पसरवली होती. शिवाजी येताच शहाजीराजांनी शस्त्रांकडे बोट दाखवीत म्हणाले, राजे पहा एखादी फिरंग पसंत पडते का? शिवबांनी साऱ्या शस्त्रांवरून नजर फिरवली आणि त्यांची नजर बंदुका ठेवल्या होत्या त्यावर खिळली. शहाजीराजांनी विचारले, तुम्हाला बंदूक उडवता येते? आम्ही शिकू. शाब्बास, आम्ही तुमच्याकरता बंदूक घेऊ. व्यापाऱ्यांनी तत्परतेने बंदुका पुढे धरल्या. लांब झोकनळीच्या त्या बंदुका होत्या. पल्ला असूनही जड नव्हत्या. कामगिरी सुबक होती. शहाजीराजांनी बंदूक निवडली. शिवाजीराजांसह ते वाड्यात आले. निवडलेली बंदूक भरण्यात साहेब गुंतला होता. नारळ आणून चौकात ठेवला गेला. भरलेली बंदूक घेऊन शहाजीराजे चौकात गुडघ्यावर बसले आणि नेम धरून त्यांनी बार काढला. नारळ फुटला. शहाजीराजे म्हणाले, राजे हे हत्यार चांगलं आहे. धक्का फारसा देत नाही. ही बंदूक तुमची. आमची आठवण म्हणून बाळगा. उद्या शिकार हवालदाराला सांगेन, तो बंदूक चालवायला शिकवीन. महाराजांनी शिवबाला बंदूक दिल्याचे साऱ्या महालात झाले. शहाजीराजांना शिवबाचा सहवास फार आवडे. जे मातब्बर सरदार घरी येत त्यांना ते शिवबाची ओळख करून देत असत. म्हणत, हा जन्माला आला आणि सगळं चांगलं झालं. आयुष्याची वणवण संपली. शहाजीराजे बाहेर निघाले तरी शिवबाला घेऊन जात. शिवबाच्या शंकांची उत्तरे देता देता त्यांचे पुरे होऊन जाई. तुकाबाई, जिजाऊ महालात असता अचानक शहाजीराजे आत आले. दोघी गडबडीने उठून उभ्या राहिल्या. जिजाऊंकडे पाहात शहाजीराजे म्हणाले, दादोजी आम्हाला हिशोब सांगत होते. मोठं धामधुमीनं शिवबाचं लग्न केलंत म्हणे? घाबरून जिजाबाई म्हणाल्या, खर्च फार झाला का? आणखीन का केला नाही याची तक्रार आहे. आम्हाला कळवायचं होतं. आम्ही आमचा हत्ती पाठविला असता वरातीला. आपण येणार म्हणून सारे वाट पाहात होते. मनात असूनही ते आम्हाला जमलं नाही. शिवबाचं लग्न पाहायचं फार मनात होतं. मग आणखीन एक लग्न करू. तुकाबाई म्हणाल्या, खरंच की. आम्ही नाही ते लग्न कसलं. पण नवरी? ती मी पाहिलीय. आपल्या मोहित्यांची सोयरा आहे ना? नक्षत्रासारखी मुलगी आहे. खरंच ठरवून टाकू लग्न. म्हणत आनंदाने शहाजीराजे बाहेर गेले.
जिजाबाईंना एवढे तडकाफडकी ठरणारे लग्न आवडले नाही. त्या म्हणाल्या, एक लग्न नुकतंच झालं तोवर? राजांना अनेक लग्नं शोभून दिसतात. पहिली केली ती निंबाळकरांची ना? हो. मोहिते घराणं मोठं तोलाचं. तुकाबाईंच्यावर नजर रोखीत जिजाबाई म्हणाल्या, मालोजीरावांच्या दीपाबाई निंबाळकर घराण्यातल्याच. हो. पण तेव्हा राजे मामांजी बरगीर होते हे विसरला? बारगीरचे राजे झाले ना? वनवासी पडलेला चंद्रहास राज्याला अन्नाला लागला. सम्राट झाला. कुळ पराक्रमानं पाहिलं जातं धाकट्या बाई. सोयरीक नको म्हणून इकडं सांगायचं का? तसं केव्हा म्हटलं मी? मी आपलं बोलून दाखवलं. तुकाबाईंच्या चेहऱ्यावर मंद अस्मिताची लाट उमटली.